पवनचे पप्पा, मी आज छानसं गाणं म्हणणार आहे. तर मित्रांनो, मी गाणं म्हणल्यावर व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका.
बर, म्हण म्हण म्हण.
गाणं कसं वाटलं आणि कसं नाही ते कमेंट मध्ये नक्की सांगा. हा तर ऐका बरं का.
हा.
लाल लाल मामाची पोरगी, लाल लाल मामाची पोरगी, डोळे तिचे लाल लाल, डोळे तिचे लाल लाल.
अरे गोऱ्या गोऱ्या मामाची पोरगी असते ती.
तुम्हाला काय करायचं? तुम्हाला विचारलंय का कोणी? स्वतः येत नाही तर येत नाही, गप्प तर बसाव की.
बर बर.
लई घाण सवय असली. लाल लाल मामाची पोरगी, तिचे डोळे गोरे गोरे पान. लाल लाल मामाची पोरगी, तिचे डोळे गोरे गोरे पान, कान तिचे लंबुळके लंबुळके, ते आमच्या पवनच्या पप्पाला आवडते म्हण सटेवी कुठली. तिचे नाक आहे बघा, असं वाटतं की जणू काय हत्ती दिसतोय तिच्या नाकात.
अगं त्याला का तुला कळतं का रे काहीतरी?
आणि तेवढं नाही, तिला दोन मिशा पण आहे. त्या मिशा कुठं असते तेव्हा पुरुषांना? मग नेमकं पोरगी होती का पोरग होतं काय माहिती. म्हणते आमच्या मामाची पोरगी लय छान आहे, मला तर पोरग्यासारखं दिसलो. आणि तुम्हाला काय सांगायचं मित्रांनो, ती दिसाल तर इतकी वाळी होती म्हणताव, आमच्या पवनच्या पप्पाला 4-5 जरी घातले का नाही तरी ती पोरगी नव्हती. नाही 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 नाही, तसं नाही, चुकलं माझ्याकडून. ती पोरगी एवढी वाळी होती म्हणताव, पवनच्या पप्पाचा हात आहे का तेवढीच पोरगी होती ती.
अगं ती बाहुली असेल मग म्हण काय.
मग ती फोटोच बावली होती काय?
हा, आणि तू म्हण मामाची पोरगी ती, काय बोलावा आणि काय नाही.
तरी म्हणले लाल कशी काय मामाची पोरगी दिसत होती.